आणि ढोल ताशाचा इतिहास काय हे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
ढोल ताशाचा इतिहास नाही का, हा जर बघायला गेला ना, आत्ता लई खूप जणांना वाटतो की ढोल ताशाचा इतिहास आहे ना हा आत्ता चालू झालाय. म्हणजे आत्ता म्हणजे मागील 20 ते 15 वर्षापासून ढोल ताशाचा इतिहास चालू झालाय, पण ते खोटं आहे. ढोल ताशाचा इतिहास खूप आधी चालू झालाय, पण फक्त फरक एवढा आहे की ढोल ताशाला फक्त आणि फक्त एक वाद्य म्हणून बघतो आपण, पण ते वाद्य नसून तर रणवाद्य येते. ओके, रणवाद्य म्हणजे रणांगणात वापरले जाणारे वाद्य.
वाद्य.
जे आपले मावळे होते त्यांच्या ऊर्जेसाठी, त्यांच्या शक्तीसाठी ते रणवाद्य रणांगणामध्ये वापरले जायचे. त्यानंतर अनेक जत्रेमध्ये, उरसामध्ये, आत्ताही तू गावाकडचा आहे तर तुला माहिती की तुमचं जे काय जत्रा असेल, यात्रा असेल तर नक्कीच इथं वाद्य असतात.
यात्रा वगैरे वाद्य असतं, बरोबर.
वाद्य असतं, पारंपरिक वाद्य असतात आणि त्यातलंच म्हणजे Dhol tasha हे पारंपरिक वाद्य.
पारंपरिक.
आणि Dhol tasha हे पारंपरिक वाद्य, त्यामध्ये आहे ना सांबळ, अनेक अशा गोष्टी येतात. Dhol tasha हे आहे ना ह्याच वाद्यांमधला एक भाग आहे. वाद्य जे असतं ते आपल्या सणावारांमध्ये सगळीकडे वाजवलं जायचं, बट Dhol tasha ही खरी संकल्पना 1965 साली आली. 1965 साली गणपतीमध्ये दंगली झाली त्या, आणि त्या दंगलीच्या कारणामुळे मिरवणुकीमध्ये Dhol tasha अदर वाद्य हे वाजवायला बंदी होती.
बंदी होती.
आणि त्याच बंदीला खोडून काढण्यासाठी ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक आप्पासाहेब पेंडसे, डॉक्टर आप्पासाहेब पेंडसे त्यांनी आपल्या गळ्यात ताशा घेऊन ते लक्ष्मी रोडच्या चौकात ताशा वाजवायला चालू केला त्यांनी. आणि आसपासचे जे लोक होते ते पण त्या उपक्रमामध्ये सामील झाले आणि तेव्हा ते जी बंदी होती ती खोडून काढली. त्यानंतर नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे वाद्य हे वापरले गेले त्या मिरवणूकमध्ये. त्यानंतर आप्पासाहेबांना कल्पना आली की आपण ह्याचं रूपांतर आहे ना एक पथक म्हणून करू शकतो का, आणि त्यांनी प्रामुख्याने दोन वाद्य घेतले, ते म्हणजे ताशा, ढोल.
ढोल.
जर आपण बघायला गेलं ना, ताशाशिवाय ढोल कमी आणि कमी, ताशा कमी, त्यामुळे ते दोन वाद्य घेतले.
ढोलाशिवाय ताशा
ते दोन वाद्य घेऊन त्यांनी लेझिम पथक ओपन केलं. आपण म्हणू शकतो की ढोल ताशाचे संस्थापक हे डॉक्टर आप्पासाहेब पेंडसेचे. त्यानंतर त्यांनी आहे ना स्वतः त्यांनी संकल्पना मांडली त्या गोष्टीचे आहे ना, स्वतः ढोलाचे आहे ना 7 ते 8 हात काढले त्यांनी, 5-6 हात. ते काय जो इतिहास आहे आतापर्यंत, जो इतिहास खरा आहे तो हाच आहे की ढोल ताशाची सुरुवात खूप आधी होती. ओके, ते वाद्य म्हणून वापरले जायचे, त्यानंतर त्याचा पथकात रूपांतर झालं. आणि ही जी परंपरा आहे आत्ताही पुण्यामधले अनेक पथक जपतात. आणि जे काय आत्ता आपण जे बघतो दरवर्षी आहे ना बाप्पाच्या मिरवणुकीला बघतो, अदर ठिकाणी काय सण असेल ते असेल की प्रामुख्याने आकर्षण म्हणजे ढोल ताशा असतं.
Dhol tasha.
आणि तीच आप्पासाहेबांनी ती जे पारंपरिक ढोल ताशाची परंपरा चालू केली ती आतापर्यंत जपत आली.